Hello friends, Shaurya आणि दक्ष या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे नवरात्रिचा चौथा दिवस आणि कलर आहे येलो. तर मी येलो कलरची साडी लावलेली आहे आणि आज आम्ही जाणार आहोत आमच्या गावातल्या मंदिरामध्ये दर्शनाला आणि कुलदैवताचे पण दर्शनाला जाणार आहोत. आणि तिथून जाऊ लगे दुर्गा मातेच्या दर्शनाला. तिथे साईडलाच आहे कुलदैवताचं मंदिर आहे तिथेच. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू पुढे बघतच राहा कसं होतं ते. आता आम्ही पोहोचलो आगनी मातेच्या मंदिरामध्ये.
भेंडी अडीचशे रुपये डझन भेटतो, नरम पैंतालीस पन्नास रुपये. आम्हाला दहा पंधरा रुपये भेटतो.
आता घेतला ओटीच्या साडी. चलो वेताळ मंदिराचे लावून इथे दर्शनासाठी. आमच्या गावात मंदिर आहे वेताळाचं. हा आहे आमच्या गावातला वेताळ महाराजांचा मंदिर, वेताळ देव.
अय दीदी, हिला आले मज्जा. हा वेतालाचं मंदिर आणि त्याच्याच साईडला लगे ज्ञानेश्वराचं मंदिर आहे. आता आपण तिकडे जाऊ दर्शनासाठी. हा बघा ज्ञानेश्वर आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर. आम्ही आलो होता कुलदेवताचे दर्शनासाठी. तुळशी. हा आहे आमच्या इथला शिवाजी चौक आणि इथं आम्ही दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. कुलदेवताचं दर्शन झाला, आता दुर्गा मातेचं दर्शन घेऊ. मस्त आहे बघा, पुढे बघा.
आता आपण आतमध्ये पोहोचलो आणि डेकोरेशन पण मस्त केले. जय जगदंबा आणि कालिका मातेचे फेस आहेत त्याच्यात, एकदम मस्त वाटते बघितल्यावर, एकदम छान वाटते आणि काहीतरी वेगळाच आहे त्याच्यात. आणि एकदम मोठी मूर्ती पण एकदम मोठी आहे आणि मस्त छान वाटते. त्याचं डेकोरेशन आहे ना, ते फेस कालिका मातेचे लावलेले आहेत, म्हणजे कोणता कोणता रूप घेतलेलं मातेने ते लावलेले आहेत आणि त्याच्यात लाईट लावले ते एकदम मस्त भारी वाटते असं बघायला. आणि मूर्ती पण देवीची एकदम मोठी आहे ना, त्याच्यात एकदम व्यवस्थित बसले.
आणि मस्त एकदम हा तर पूर्ण लुक आहे कालिका मातेचा. आणि लाईट लावले तर त्याच्यात एकदम भारी वाटते. हा मागे फेस लावले कालिका मातेचा, भारी वाटते एकदम, म्हणजे मूर्तीच्या मागे.